तर कुणाल कामरावरती पेटलेल्या मुद्द्यावरती राऊतांनी शिवसैनिकांवर टीका केली आहे. ठाकरेंबद्दल जी भाषा वापरता त्याबद्दल आत्मपरीक्षण करा. उद्धव ठाकरेंनी शिंदेंना ऊर्जा दिली, शिंदेंनी कृतज्ञ असायला हवं असा टोला राऊतांनी लगावलाय.
खरं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या जीवनामध्ये कृतज्ञता हा शब्द असेल तर त्यांनी कृतज्ञ असावा उद्धव ठाकरेंची कृतज्ञता. ठीक आहे, तुम्ही सोडून गेला, तुमचे मतभेद झालेले आहेत, आम्ही तुमच्यावर टीका करतो, तुम्ही आमच्यावर करता, पण ज्या प्रकारची भाषा तुम्ही उद्धव ठाकरे यांच्याविषयी वापरताय, स्वतःचं त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. ज्या दिवशी मोदी आणि शहांचं छत्र तुमच्यावर नसेल, ज्या दिवशी मोदी आणि शहांचं छत्र उडालेलं असेल, छप्पर उडालेला असेल, तेव्हा तुम्ही कुठे असाल हा विचार त्यांनी आणि त्यांच्या लोकांनी केदारनाथच्या गुहेत किंवा गुवाहाटीच्या कामाख्या मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन बसून करायला.
sanjay raut आता एकनाथ शिंदे साहेब यांच्या संदर्भात त्यांना कृतज्ञ म्हणाले आणि आजूबाजूच्या मंडळींना sanjay raut, आपण उद्धव ठाकरे यांची भाकरी खाता पण चाकरी शरद पवार साहेबांची करत होतात आणि करत आहात. आपण कृतज्ञांचे शिरोमणी आहात. जर एकनाथ शिंदे साहेब कृतज्ञ असते ना, तर ज्या दिवशी त्यांनी पाऊल उचललं, जर कृतज्ञ असते ना तर तुम्हाला त्या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव केला असता तुमचा.